पशुपालक मित्रांनो, mastitis रोखण्यासाठी योग्य पद्धतीने दूध काढणे अतिशय गरजेचं आहे. दूध काढताना कासेची स्वच्छता, त्यानंतर योग्य पद्धतीने मशीन लावणे, त्यानंतर दूध काढून झाल्यानंतर टीट डीप करणे, या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी आपण कशा करायच्या त्या आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आपण कास धुण्यासाठी पोटॅशियम परमँगनेटचं पाणी तयार करणार आहोत, ते बघूया. पशुपालक मित्रांनो, हे पोटॅशियम परमँगनेट आहे. आपण यातलं थोडंसं पोटॅशियम परमँगनेट ह्या पाण्यात टाकणार आहोत. तर आपल्याला फक्त त्या पाण्याला एक गुलाबी रंग येईल इतकं पोटॅशियम परमँगनेट टाकायचं आहे. हे अतिशय स्वस्तात आणि आपल्याला योग्य पद्धतीने ते डिसइन्फेक्शन करण्यासाठी किंवा कास्याची स्वच्छता करण्यासाठी दूध काढण्यापूर्वी हे आपल्याला वापरायचं आहे. तर आपण इथं बघू शकता, अतिशय थोडे याच्यात हां बस इतकेच खडे टाकले आणि ते एकदा हलवून घेतलं की आपल्याला याच्यापासून हे पोटॅशियम परमँगनेटचं पाणी तयार होणार आहे. आणि ते आपण आपल्या गाईचे कास स्वच्छ करण्यासाठी आणि सड साफ करण्यासाठी वापरणार आहोत. हे आपलं सोल्युशन तयार झालेलं आहे. आपल्याला फक्त सडं धुवायची आहेत. जर आपल्याला कास धुवायची असेल तर आपल्याला अगोदरच एक अर्धा तास संपूर्ण कास स्वच्छ करून ती निथळून द्यायची. जर दूध काढण्यापूर्वी जर आपण साफ करणार असो तर फक्त सडं साफ करायचे आणि म्हणजे काय होईल की कासेवरचं पाणी खाली निथळणार नाही. जर कास भरलेली असेल तर आपल्याला संपूर्ण कास धुवून घ्यावी लागेल आणि मग ती आपल्याला किमान 15 ते 20 मिनटं त्याच्यावरचं पाणी निथळून खाली येऊन साफ होण्यासाठी थांबावं लागेल. तर आपण आठवड्यातून एकदा संपूर्ण कास जर खराब झाली असेल धुवू शकतो किंवा आपण रोज फक्त सड ह्या पाण्याने स्वच्छ करायचे आहेत आणि स्वच्छ करून एक गाय पाणवून घ्यायची आणि गाय योग्य रीतीने पाणवल्याशिवाय आपल्याला त्याला मशीन लावायचं नाही आहे. आपण बघतोय की इथं हळूहळू आता हे सडं फुगायला लागलेले आणि कडक व्हायला लागलेले आहेत. असं पाना सोडल्यानंतर आपण मग याला नंतर मशीन लावणार आहोत किंवा हाताने धार काढणार आहोत. तर हे स्वच्छ केल्यानंतर आपल्याला ते धार काढण्यापूर्वी एक स्वच्छ फडक्याने साफ करून घ्यायचं आहे. आपण बघू शकतो इथं ती पानवायला सुरुवात झालेली आहे. एक फडक्याने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे.
आणि शक्य झाल्यास आपण पेपर टॉवेल वापरायचा आहे. प्रत्येक सडाला एक वेगळं टॉवेल वापरून तो टाकूनच द्यायचा आहे. जर शक्य नसेल तर आपण किमान एक स्वच्छ फडकं आपण त्यासाठी वापरायचं आहे आणि एका गाईला एकच फडकं वापरायचं, पुन्हा ते फडकं दुसऱ्या गाईला वापरायचं नाही. ओके, हे अशा पद्धतीने संपूर्ण साफ झालेले आहे. आणि मित्रांनो, आपल्याला गोठ्यावर दर आठवड्यातून किंवा 15 दिवसातून जसं आपला प्रोटोकॉल असेल त्या पद्धतीने CMT test करायची आहे. त्यासाठी दूध काढण्यापूर्वी एकदा सडं साफ झाली, पहिल्या काही ज्या धारा आहेत त्या बाजूला काढून टाकायच्या, खाली काढून टाकायच्या आहेत, दोन दोन धारा प्रत्येक सडातल्या. आणि नंतर मग आपल्याला उरलेलं एकदा दोन दोन धारा खाली टाकल्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने धरायचं आहे आणि बरोबर अलीकडच्या दोन सडाचे अलीकडं आणि पलीकडच्या दोन सडाचे पलीकडं अशा आणि त्या कपामध्ये बरोबर आपल्याला दूध घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कोणत्या सडामध्ये इन्फेक्शन आहे ते सुद्धा कळलं पाहिजे. हे असं धरा. आणि आता हे अलीकडचा त्याच्यात घेतलेलं आहे, पलीकडचं पलीकडच्या ह्याच्यात दोन दोन घ्यायचे आहे आपल्याला धारा, सगळ्या कपामध्ये एकसारख्या धारा घ्यायच्यात. ओके, आता हे आपण घेतलेलं आहे. आता याच्यात आपण सोल्युशन टाकून CMT reagent आपण टेस्ट करून घेणार आहोत. तर मित्रांनो, हे केल्यानंतर आपल्याला इथेच काही फ्लेक्स दिसत आहेत का, काही त्याच्यात गाठी दिसत आहेत का बघायचं. आणि जर गाठी असतील तर आपल्याला त्याचा तात्काळ उपचार करता येतो, नसेल तर आपल्याला सबक्लिनिकल mastitis वगैरे काय आहे का हे बघता येईल. तर आता आपण सबक्लिनिकल mastitis साठी चेक करूया. यासाठी आपल्याला CMT reagent लागणार आहे. तर आपल्याकडे हे CMT kit आहे, हे CMT kit आहे. यामध्ये असा एक आपल्याला CMT reagent मिळणार आहे. मित्रांनो, याला वर एक तोंड आहे, याच्यावर तुम्ही बघू शकता की MLच्या खुणा केलेल्या आहेत आणि ह्या MLच्या खुणानुसार आता आपल्या साधारण 5-5 ml दूध आहे प्रत्येक कपात, तर आपण तेवढं हे याच्यातून सोल्युशन घेणार आहोत. ओके, आणि हे आपण प्रत्येक कपात टाकणार आहोत.
आता हे टाकल्यानंतर आपण हे हलवून घेणार आहोत, असं हलवायचं आहे आणि याचं निरीक्षण करायचं आहे मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला काही घट्टपणा, चिकटपणा येताना दिसतोय का? यात नाही, यातही नाही, यातही नाही आणि यातही नाही. म्हणजे ह्या गाईला कुठल्याही प्रकारचा सबक्लिनिकल mastitis नाही. तर अशा पद्धतीने दूध काढण्यापूर्वी आपण हे चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून वेळेतच आपल्याला mastitis ध्यानात येऊन आपण त्याचा उपचार लवकरात लवकर सुरू करू शकतो. मित्रांनो, दूध काढून झालेलं आहे. आता आपल्याला महत्त्वाचं काम करायचं. आता सडचे तोंड जी आहेत ते उघडी झालेली आहेत आणि ती पुढची अर्धा तास उघडी असणार आहे. तर त्यावेळेस कासेमध्ये इन्फेक्शन जाऊ नये म्हणून आपल्याला दूध काढून झाल्यानंतर डिपिंग करायचं, याला पोस्ट डिपिंग म्हणतात. आता हे डिपिंग करण्यासाठी आपण हा डिप कप घेतलेला आहे आणि आपण खालची बाटली प्रेस केली की त्याच्यातून बघा आता हे वर सोल्युशन येतं. हे सोल्युशन वर आल्यानंतर आपण ह्याच्यात वरच्या कपमध्ये आता सडं बुडवणार आहे. अशा पद्धतीने सड बुडवायचं, थोडा वेळ थांबायचं आहे, आपल्याला लगेच काढून घ्यायचं नाही आहे. आणि थांब थांब बुडव. अशा पद्धतीने आपण चारही सडांना बुडवायचं आहे आणि आपण बघू शकतो आता तिथे सडांवर त्याचा एक लेअर तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने आपण त्याचं पोस्ट डिपिंग करतो, ज्याच्यामुळं सडाचे तोंड उघडी आहेत आणि आता ह्या सडावर कुठल्याही पद्धतीने आपल्याला तिथं कुठल्याही बॅक्टेरिया नसल्यामुळे तिथं इन्फेक्शन होण्याचा चान्स नाही. मित्रांनो, काळजी घ्यायची आहे की आपल्या डिपिंग केल्यानंतर सडाचे 75% सड हे त्या सोल्युशनमध्ये बुडलं गेलं पाहिजे. आपण बघू शकतो एक मागचं हे छोटं सड 50% बुडलेलं आहे, ते आपल्याला पुन्हा बुडवलं पाहिजे. वरपर्यंत त्याच्यात सोल्युशन कमी पडल्यामुळे आणि सड छोटा असल्यामुळे ते हा प्रॉब्लेम होतो. तर आपण हे गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आता सड मोठं होतं तर तिथं ते सोल्युशनमध्ये बुडलेलं आहे, परंतु छोटं सड तिथं बुडत नाही. ते व्यवस्थितरित्याने आपल्याला कव्हर करायचं आहे.